नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. लोकसभा निवडणुकीचा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या ह्याची शेवटचा आता आठवडा प्रचाराचा सुरू झाला आहे. या ह्याच्यात महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी गेली दोन दिवस ठाण मांडून बसलेले आहेत आणि जवळपास काल आणि आज मिळून ते सहा सभा हे करणार आहेत. आज ते सकाळी माळशिरस, त्यानंतर दुपारी दोनच्या दरम्यान धाराशिव आणि सायंकाळी चारच्या दरम्यान लातूर येथे महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतील. त्यांनी कालपासून महाराष्ट्रात कालच्या सभांपासून जरा वेगळा सूर आवळायला सुरू सुरू केलं आहे. त्यांनी काल सोलापूरच्या सभेत आरक्षण रद्द करणार नाही आणि संविधानही आम्ही ब बदल बदलणार नाही असं ठासून सांगितलं. कारण त्यांच्या मागच्या पहिल्या टप्प्यातील सभा सभातून त्यांच्या बोलण्याचा रोख संविधान आणि आरक्षण याच्या विरोधी जाणवत होता आणि त्यात तोच मुद्दा पकडून विरोधकांनी त्यांना त्याचं प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली होती आणि त्याचा परिणाम दिसून येऊ लागल्यामुळं त्यांनी कालपासून मग आम्ही आरक्षणाच्या विरोधी नाही आणि संविधानही बदलणार नाही अशी भूमिका घेतली आहे. म्हणून जरांगेही काल धाराशिवमध्ये होते. धाराशिव येथील सांजा रस्त्यावरील सम भवानी चौकात त्यांनी आपल्या समर्थकांशी संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी पडणं किंवा एखादा आपला आरक्षणविरोधी उमेदवार पाडणं किती महत्त्वाचं आहे याचं सर्वांना परत एकदा आठवण करून दिली. बा जवळपास दोन तीन तास त्यांनी भवानी चौकात का आपल्या समर्थक कार्यकर्ते, मराठा आरक्षणाचे पाठीराखे यांच्याशी गुप्त आपलं सरळ सरळ थेट संवाद साधला आणि त्यानंतर ते पुढे सोलापूरकडे रवाना झाले. आता तिसऱ्या टप्प्याचं मतदान सात मेला होणार आहे. चौथ्या टप्प्यासाठी जी प्र निवडणूक प्रक्रिया सुरू आहे, काल उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवट शेवटचा दिवस होता, तर पाचव्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्यासही प्रारंभ झाला आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस ही लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया जवळपास सुरू झाली आहे. एप्रिलच्या सव्वीस तारखेपर्यंत दोन टप्प्यात मतदान दोन टप्प्यातील तेरा मतदारसंघात मतदान पार पडलेलं आहे.
आता सात मेला अकरा लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडेल. त्याच्या पुढच्या टप्प्यात ही अकरा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया अगदी म्हणजे उमेदवारी अर्ज मागे घेण्यापर्यंत येऊन संप त्याची मुदत संपून पुढ पुढचं आता टप्पा सुरू झाला आहे. तर शेवटच्या टप्प्याचं जे राहिलेले तेरा लोकसभा मतदारसंघ आहेत त्यातही एकाच शहरात असलेले म्हणजे मुंबई शहरात असलेले सहा लोकसभा मतदारसंघ आणि त्या आसपासचे सात लोकसभा मतदारसंघ असे तेरा मतदारसंघाची उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.